नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सोन्याचे भाव स्वस्त झाले आहेत आणि सतरा तारखेचे अठरा, बावीस आणि चोवीस कॅरेट सोने तसेच चांदीचे भाव आपण पाहूया. मात्र गुंतवणुकीचा तुम्ही विचार करत असाल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण येणाऱ्या काळात सोनं स्वस्त होईल किंवा महाग याची कारणे मी आपल्याला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला थांबायचं का गुंतवणूक करायची यामध्ये शंका येणार नाही. मित्रांनो, येणाऱ्या काळातील सोनं स्वस्त होण्याची काही कारणे आणि महाग होण्याची काही कारणे आपल्याला पाहावं लागतील. पहिले तर महाग होण्याची कारणे पाहावं लागेल. आंतरराष्ट्रीय अस्थिरता, अमेरिका, युरोप असो, राजकीय आर्थिक परिस्थिती वाढल्या आहेत त्यांच्या, गुंतवणूकदार सोन्यात गुंतवणूक करतात. यानंतर मित्रांनो, डॉलर कमजोर झाला तर मात्र सोन्याच्या किमतीत आपल्याला दर वाढल्याचं पाहायला भेटणार आहे. यानंतर मित्रांनो, लग्न सराई. आता आपल्याला माहीत आहे ऑक्टोबर डिसेंबर महिना हे लग्नासाठी रिझर्व्ह असतात, यामुळे सोन्याच्या किमती वाढण्याचा चांगलाच एक चान्स आहे. यानंतर मित्रांनो, महागाई, सततची वाढणारी महागाईसुद्धा सोनं वाढण्याचा एक सगळ्यात मोठं कारण. यानंतर मित्रांनो, पाचवं कारण आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, म्हणजेच हे दर जे सोन्याचे वाढवतात त्यामध्येही सोनं वाढण्याचा एक चान्स असू शकतो. तर मित्रांनो, सोनं स्वस्त होण्यामागची महत्त्वाची कारणे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, सगळ्यात प्रामुख्यानं कारण येतं रशिया, युक्रेन व इतर युद्धजन्य परिस्थिती नियंत्रणात आली तर, म्हणजेच या परिस्थितीवर जर नियंत्रण झालं तर सोनं स्वस्त होऊ शकतं. मात्र हे शकतं डॉलर मजबूत झाला तर, हे पण शकतं. जर डॉलर मजबूत झाला तर शकतं. भारत सरकारने आयात शुल्क कमी केले तर हे सोनं शक्य आहे, स्वस्त होऊ शकतं. सोन्याच्या आयात जास्त जास्त मर्यादेपर्यंत पोहोचल्या किंवा मागणी कमी झाली तरीसुद्धा ह्या गोष्टी घडू शकतात. पण यात निष्कर्ष काय निघतो मित्रांनो? निष्कर्ष हा निघतो की सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत सोन्याचा दर हळूहळू वाढत जाण्याची शक्यता आहे. यामुळे सोनं उतरत असल्यानं तुम्हाला खरेदी करायचं असेल तर तुमच्या मनावर खरेदी करू शकता, काही दिवस वाट बघू शकता. आणखीन हे सोन्याचं उतरणं आपल्याला असंच पाहायला भेटणार आहे. मात्र यानंतर मित्रांनो, आजचे भाव कालचे भाव फरक काय आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, सोन्याचा आजचा बावीस कॅरेटचा भाव बघूया. मित्रांनो, एक ग्राम बावीस कॅरेटची किंमत कालची होती आठ हजार सातशे वीस, आजची पण आठ हजार सातशे वीसच आहे. आठ ग्रामची सहा हजार नऊशे सत्त्याण्णव, एक आठ ग्रामची एकोणसत्तर हजार सातशे साठ, तर कालची किंमत होती एकोणसत्तर हजार सातशे साठच, म्हणजे भावात फरक नाही आहे. दहा ग्रामची किंमतसुद्धा सत्याऐंशी हजार दोनशे तर सत्याऐंशी हजार दोनशेच आहे, भावात फरक नाही. असंच मित्रांनो, चोवीस कॅरेट सोन्यामध्ये सुद्धा कालची किंमत आणि आजची किंमत सारखीच दिसत आहे. म्हणजेच दहा ग्रॅमची पंच्याण्णव एकशे तीस तर आजची सुद्धा पंच्याण्णव एकशे तीस. यानंतर मात्र आपल्याला पाहायला भेटतं की मित्रांनो, अठरा ग्राममध्ये सुद्धा काही तफावत आपल्याला दिसत नाही. मित्रांनो, सध्या हे भाव आपण पुण्याचे पाहत असतो, यामुळे आपल्याला बाकीच्या शहरातील भावात छोटा मोठा तफावत जाणवत असेल. मित्रांनो, आजचे अठरा कॅरेट सोन्यामध्ये सुद्धा आपल्याला काहीही तफावत आढळत नाही, जे कालची आजची आहेत. ग्राममध्ये सात हजार एकशे तेहतीस, आठ ग्राममध्ये सत्तावन्न हजार चौसष्ट आणि दहा ग्राममध्ये एकाहत्तर तीनशे तीस. यानंतर मित्रांनो, आपण चांदीचे भाव बघूया. चांदीमध्ये मित्रांनो, एक ग्राममध्ये सत्त्याण्णव रुपये, आज काही फरक नाही. आठ ग्राम सातशे शहात्तर रुपये, आज काही फरक नाही. तर एक तोळा चांदी नऊशे सत्तर रुपये. मित्रांनो, हे भावफलक संध्याकाळपर्यंत अपडेट होतील. अपडेट झाल्यावर तुमच्यापर्यंत आम्ही परत येऊ. तोपर्यंत मित्रांनो, सोन्या चांदीचे दर असेच रेग्युलर पाहण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागामध्ये.